ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, म्हणजे आजकाल म्हणजे काय झालं की वैवाहिक जीवन हं, एवढं खराब झालं आहे की नवरा बायकोचं ही पटनाच गेलंय. कारण दोघंही आता शिकलेले आहेत, दोघंही मिळवते आहेत, त्याच्यामुळं कुणी कुणाला हार मानायला तयार नाही. हं? जर तुम्हाला आपला संसार टिकवायचा असेल तर आपण नेमकं काय करायला पाहिजे, हं? यावर दैवी उपाय काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी, आता प्रत्येकाला वाटतं की मी शहाणा, मी म्हणजे बायकोलाही वाटतं, नवऱ्यालाही वाटतं, मी बोलते ती मी करते तीच योग्य आहे. हं? प्रत्येक जण आपापल्या ह्याच्यावर बाजूवर ठाम आहे. त्याच्यामुळं काय कुणी कुणाचं ऐकायला तयार नाही. थोड्या थोड्या गोष्टीवर, क्षुल्लक गोष्टीवरून अं, भांडणं होऊन अं, घटस्फोट घेण्याची पाळी यायला लागलीत. हं? आणि ह्या घटस्फोटाच्या भांडणा तंट्यात त्यांचं वय निघून जातं. अगोदर तर काय होईल, लग्न ही उशिरा व्हायला, उशिरा होत असल्यामुळे त्यामध्येही भर पडली आहे. तीसच्या पुढे लग्न होतात, त्यामध्येही आता एक दोन वर्षे कसं तरी जातात की पुढे चालू होतं रामायण. आणि मग त्यांचा संसार ही सुखाचा होण्याऐवजी दुःखाचा होत राहिलाय. मग यावर आपल्याला उपाय काय करता येतो, आपण नेमकं करायला पाहिजे काय हे पाहायला पाहिजे. आता खूप वेळा काय होतं की नवरा काही समजा बोलला तर बायको लगेच ताईट होते, ती ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसतेच, नाहीच. मी का ऐकू, मी कशाबद्दल ऐकू हे डोक्यात येतं. आणि बायको बोलली तरी ह्याला वाटतं मी नवरा आहे, मी का ऐकायचं. पण याच्यामध्ये वेळ चालला, आपल्या जीवनामधील काही क्षण चालले, असं करत करत वर्ष निघून चालले आणि पुन्हा काय <clears throat> म्हातारपणाला संसार करणार आहेत का तुम्ही?
तर ही गोष्ट जर आपल्या मनामध्ये येत असेल की आपलं पटना गेलं काही, मग घटस्फोट घेतला, घटस्फोट घेतलात आणि तुमच्या स्वभावामध्ये जर बदल नाही केला तर तुम्हाला कुठलीही बायको तुम्हाला तुमच्यापाशी राहणार नाही. अथवा हिनेही दुसरं लग्न केलं तरीही आपल्या स्वभावामध्ये काही जर समजून घेण्याची पद्धत जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कुठलाही नवरा केला दुसरा तरी तोही टिकणार नाही. अगोदर आपण ज्यावेळेस आपल्या संसारामध्ये घरामध्ये भांडण तंटण होतात, सगळं नवरा बायकोच पटत नाही, त्यावेळेस आपल्याकडे पण थोडंसं बाजू पाहायला पाहिजे की बाबा मी कुठं चुकते, आपलं काय चुकतं, ह्या व्यक्तीला मग काय जमत नाही, अगर ह्या व्यक्तीला काय हो म्हणजे नेमकं कुठं खटकतंय, तर ती व्यक्ती अशी करते. त्यावेळेस आपण त्या गोष्टी टाळणं अत्यंत गरजेचे असतं जर तुम्हाला संसार टिकवायचा असेल तर. हं? अगर त्याला कशा पद्धतीने हवंय ह्याचा प्रयत्न करणे गरजेचं असतं. हं? आणि नवऱ्याचं बी झालं, बायकोनं ही ह्या गोष्टी समजून घेण्याच्या पद्धती ठीक आहे, थोडंसं बो भांडण झालं तरी थोडंसं शांत, एकानं कुणीतरी शांत राहावं लागतं, कुठंतरी कमीपणा घेणं गरजेचं राहतं, पण ते होत नाही आपल्याकडून आजकाल. आणि त्या गोष्टी होत नसत असल्यामुळे आपल्या घरामध्ये भांडण होत राहतं, आपला संसार हा सुखाच्या ऐवजी दुःखात होत चालला आहे. आणि जर तुम्हाला मनातून वाटत असेल की हा आपला संसार चांगला व्हावा, आपल्या दोघांमध्ये भांडण होऊ नये वगैरे असं जर गोष्टी काही वाटत असेल तर एकामेकाला समजून घेणं आणि समजून नाही घेतलं तरी होणारच आहे. हं? आणि दुसरी गोष्ट, तुम्ही मोप शहाणे, तुम्ही हुशार आहेत, सर्व गोष्टी खऱ्या आहेत तुमच्या, हं? पण टिकवण्यासाठी काही गोष्टी कराव्याच लागतील, सहन करावंच लागतं, या गोष्टी कराव्याच लागतील तुम्हाला. हा, तर लक्षात येतं का तुमच्या की प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी होत नसते. लक्षात घ्या, कुणी दोघांना बी सांगतो मी, प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी होत नाही, कुठंतरी कमजोरी घ्यावीच लागते. कुठंतरी असं शंभर टक्के बायको आपल्या मनासारखी होत नाही, शंभर टक्के नवरा आपल्या मनासारखा नसतो. हं? त्यासाठी कुठंतरी कमीपणा घेऊन आपल्याला ह्या गोष्टी कराव्याच लागतील. संसाराचा गाडाही पुढे चालवावाच लागेल. आ त्यासाठी तुम्हाला मी व्यवस्थित सांगतोय, मी समजावून सांगतो मी तुम्हाला.
जर तुम्हाला संसार टिकवायचा असेल तर. आणि जर तुमच्याकडे समजूतदारपणा नसेल, दोघांकडे बी, एकाचाच समजूतदारपणा असून चालत नाही, दोघांकडेही नसेल तर तुमचा संसार अजिबात पुढे चालणार नाही. आणि तुम्ही कुठेही जगाच्या पाठीवर गेलात, कुठेही गेलात, बदलाबदली केली, ही बायको बदल, नवरा बदल, तरीही तुम्ही सुखी होत नाही, कारण तुमच्याकडे समजूतदारपणा जर नसेल तर. हं? आणि प्रत्येक गोष्ट आपल्याकडून चुकत नाही, दुसऱ्याकडून चुकते, हे एकदा डोक्यातलं काढून टाकायला पाहिजे. बऱ्याच वेळेस आपल्याकडून पण चुका होत असतात आणि ज्यांना चुका मान्य होतात की माझ्याकडून चुकतं ही मान्य होती आणि त्याने मान्य जर केली स्वतः स्वतः मनाला तरी नाही सांगता झालं तरी, पण त्यावेळेस संसार मार्गी लागतो. आणि याच्यातून बी नसेल, समजा एवढ्या गोष्टी करूनही तुमचा संसार मार्गी लागत नसेल, सतत काही ना काही कुरबुडी होतं, टिकतच नसेल, मग काही दोष असतो, दैवी दोष पण असतो. आणि अशा दोषावर ही मंत्र साधना उपयोगाला पडते. मंत्र साधना, आणि ती मंत्र की बाबा नवऱ्यानं थोडंसं भांडू नये, माझा ऐकावं म्हणून तुम्हीही मंत्र करू शकता ते, आणि बायकोनं बी ऐकावं म्हणून नवरा पण मंत्र करू शकता. परंतु मंत्र करण्यापूर्वी ते मला सांगावं लागतं, सविस्तर स्टोरी तुमची सांगावं लागते की कशामुळं काय होईल ते, त्या त्या मन पद्धतीने मंत्र ही द्यावा लागतं, तुमच्या नावाने सिद्ध करावा लागतो. आणि तो मंत्र तुम्हाला सिद्ध केल्यानंतर तो मंत्र मलाही करावा लागतो तुमचा संसार सुखाचा समाधानाचा होण्यासाठी. हं? शिवशक्ती मंत्र साधना हं? हे एक प्रभावी साधन आहे. असे मानसिक आजार जसं वैवाहिक जीवनातल्या काही भानगडी आहेत त्यासाठी आपण करत असतो. हं? आता मी पूर्वी मंत्र देत असो, स्क्रीनवर मंत्र देत असो, पण लोक तुम्ही करत नाहीत, पाहिजे तसं करत नसल्यामुळे ती मंत्र मी आता स्क्रीनवर वगैरे देणार बी नाही. ज्यांना गरज आहे, ज्यांना खरंच का आपला संसार टिकवायचा आहे, बायकोलाही वाटलं पाहिजे आणि नवऱ्यालाही वाटलं पाहिजे. जर तुम्हाला तुमचा संसार टिकवायची इच्छा असेल, पुढे चालवायची इच्छा असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधा, सविस्तर तुमची माहिती द्या, तुम्हाला मी मंत्र तुमच्या नावाने सिद्ध करून तुम्हीही करा आणि मीही तुमच्यासाठी करू शकतो. त्याचे काही साधना असतात त्या मी व्यवस्थित सांगेल तुम्हाला आणि बाकीच्या मीही करतो. हं? फक्त ही होता येईल तेवढं तुम्ही तिकडे तिकडे निभवण्याचा प्रयत्न करावा, आमच्यापर्यंत येऊ देऊ नका. सोप्या सोप्या गोष्टी असतात, एकामेकाला समजून घ्या.
आणि आपल्याला संसार करायचा आहे, मुलाबाळांचं पाहायचंय, ह्या गोष्टी मनामध्ये समजून घेतल्यानंतर आपल्याला काही अडचणी येत नाहीत. पण याच्यातूनही तुम्हाला समजत नसेल तर प्रत्यक्ष माझी भेट घ्या, प्रत्यक्ष दोघांनाही समजावून सांगेल मी. मंत्रसाधनाविषयी बोलेल, काय करायचं, कुठे चुकतोय तुम्ही, ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित सांगेल. तर ही खूप अशा भानगडी येल्यात म्हणून मला हे सांगावं लागलं. तर असो, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.